मागील आठवड्यातील कडाक्याच्या थंडीनंतर राज्यात पावसाला पोषक हवामान झालंय. त्यामुळे राज्यातील थंडी गायब झाली आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह कमी झाले, तसंच ढगाळ वातावरणामुळे थंडीचा कडाका कमी झालाय. आज राज्यात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह विजांसह पावसाच्या सरी हजेरी लावण्याचा अंदाज आहे. तर उर्वरित राज्यात मात्र कोरड्या हवामानासह किमान तापमानात वाढ कायम राहण्याचा अंदाज आहे. मलेशियातील मलाकाची समुद्रधुनी आणि लगतच्या दक्षिण अंदमान समुद्रातील कमीदाब क्षेत्र पश्चिम वायव्येच्या दिशेने सरकून सकाळी तीव्र कमीदाब क्षेत्रात रूपांतरित झालाय. पुढील अठ्ठेचाळीस तासात कमीदाब क्षेत्र आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. तर कोमोरिन आणि नैऋत्य बंगालच्या उपसागरात श्रीलंका लगतच्या भागात एक कमीदाब क्षेत्र तयार झालंय. त्यामुळे पावसाला पोषक हवामान झालंय. देशात मागील चोवीस तासात जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद येथे सहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. तर राज्यात जेऊर येथे निच्चांकी तेरा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात पुढील दोन दिवस थंडीचा जोर कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.